नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळीपालनातील एक अतिशय महत्त्वाचा टॉपिक मी आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे आणि त्यावरती जनजागृती अतिशय महत्त्वाची आहे. खूप जणांना माहीत नाही या टॉपिकविषयी, परंतु ह्यावरती लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. शेळीपालनामध्ये हा एक शेळीपालनाचा अविभाज्य घटक होऊ शकतो आणि याच्यावर जर लक्ष दिलं नाही तर शेळीपालन कदाचित व्यर्थ आहे असं मी मानतो. मित्रांनो, तो टॉपिक आहे jantanirmulan म्हणजेच deworming, शेळ्यांची वेळेवरती deworming करणे. या व्हिडिओमध्ये मी शेळ्यांची deworming कशा पद्धतीने करावी, का करावी, कशाद्वारे करावी, कोणकोणते औषध वापरावे आणि कशा पद्धतीने प्रॉपर deworming होत असते आणि त्यासोबतच आपण पाहत असतो की जे तज्ज्ञ लोक आहेत ते सांगतात की deworming जे असते प्रत्येक दर 3 महिन्याला करावी लागते आणि प्रत्येक दर 3 महिन्याला म्हणजे प्रत्येक वेळी अलग अलग जंतनाशक म्हणजेच डिवार्मर आपल्याला वापरावं लागतं. मग हे कितीपत सत्य आहे आणि अशा प्रकारे का म्हटलं जातं याविषयी देखील या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सतत मिळत राहतील, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण वळू आपल्या विषयाकडे. मित्रांनो, नवीन शेळीपालकाला deworming करणे, jantanirmulan करणे किंवा शेळ्याच्या पोटात जंत होत असतात हे माहीत नसतं, पण जे जुने शेळीपालक आहेत त्यांना हे संपूर्ण माहीत आहे. शेळ्याच्याच नव्हे तर जेवढे काही प्राणी आहे तेवढे सगळ्यांच्या शरीरामध्ये जंत होत असतात. फक्त पोटातच नव्हे तर शरीराच्या वेगळ्या भागामध्ये वेगळ्या प्रकारचे जंत असतात. मग त्या जंताची क्वांटिटी जर वाढली तर त्या जनावरामध्ये आपल्याला कमजोरी जाणवते. जर ते दुभतं जनावर असेल तर दूध कमी येतं, शेळी जर असेल तर त्याचे वजनवाढ कमी होते किंवा शेळीला दूध देखील कमी येते, त्यानंतर त्याला भूक कमी लागते, अशा प्रकारच्या समस्या जाणवतात. म्हणून आपल्याला सांगितलं जातं की दर 3 महिन्याला jantanirmulan हे शेळ्यांचं अवश्य करावं. मित्रांनो, जंतांचे अनेक प्रकार असतात, जसे round worm, tap worm, flukes, schistosomes, eye worm अशा वेगळ्या प्रकारचे जंत असतात. आणि वेगळ्या प्रकारचे जंत हे वेगवेगळ्या शरीराच्या भागात राहत असतात. काही जंत फुफ्फुसामध्ये राहतात, काही काळजात राहतात, काही पोटातल्या ज्या आतडे आहेत त्यात राहतात, काही डोळ्यात राहतात. अशा वेगळ्या ठिकाणी जंत राहतात. मग जे जंतनाशक आहे ते काही एक जंतनाशक सर्व जंतांना मारत नसतं. काही जंतनाशक आहे तर ते ठराविक राऊंड वर्म यालाच मारेल, किंवा काही जंतनाशक आहे ते फ्लुक्स आणि जे आय वर्म आहे यालाच मारेल. काही जंतनाशक आहे ते फक्त राऊंड वर्म, टॅप वर्मलाच मारेल. जे ठराविक औषध आहे ते ठराविक जंतनाशकालाच मारतं. एक जंतनाशकाचं जे औषध आहे ते संपूर्ण जंतांना मारत नाही, संपूर्ण प्रकारचे जे जंत आहेत त्यांना ते खत्म करत नाही. आणि उदाहरणार्थ आज जर आपण त्याला albendazl दिलं तर albendazl हे राऊंड वर्म आणि जे टॅप वर्म आहे यांना मारतं. मग त्यांच्या पोटात जर किंवा त्यांच्या शरीरात जर फ्लुक्स आहे, आय वर्म आहे, त्यानंतर सिस्टोसोम्स आहे, यांना ते जंतनाशक मारणार नाही. मग ते त्यांच्या शरीरामध्ये तसेच राहतील आणि ते देखील त्यांच्या शरीरातलं जे कस आहे, रक्त आहे, ते ओढून स्वतःचा विकास करतील आणि आपले जनावर जे आहे ते कमजोर होईल. मग ह्या वेळेस आपण albendazl दिलं, मग त्याने जे राऊंड वर्म आणि टॅप वर्म आहे ते मेले. मग दुसऱ्या वेळेस जर आपण त्यांना fenbendazol दिलं तर त्याने त्यांच्या शरीरातील जे फ्लुक्स आहे किंवा I worm आहे हे मरतील. म्हणजे प्रत्येक वेळी वेगवेगळे जंतनाशक दिल्याने त्यांच्या शरीरातील ह्या वेळेस वेगळे जंत मेले, पुढच्या वेळेस ते अलग जंत मरतील. मग अशामुळे काय होईल की त्यांच्या शरीरातील जे जंत आहे ते संपूर्ण प्रकारे मरून जातील. या 3 महिन्याला आपण एक वेगळं औषध दिलं म्हणजे albendazl दिलं. पुढच्या तिसऱ्या महिन्याला आपण जर त्यांना fenbendazol दिलं किंवा निलजान दिलं तर त्यांच्या शरीरातील दुसऱ्या जंतांचा ते नायनाट करतील. मग अशा प्रकारे ह्या वेळेस हे जंत मरतील आणि पुढच्या वेळेस दुसरे जंत मरतील. अशाने त्यांच्या शरीरातील संपूर्ण जंत हे मरून जातील. म्हणून सांगितलं जातं की दर 3 महिन्याला जंतनाशक देणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या स्वरूपात जंतनाशक देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण जर वेगवेगळ्या स्वरूपात जंतनाशक दिलं नाही, एकच जंतनाशक म्हणजे albendazl जर दर 3 महिन्याला देत राहिलो तर त्यांना त्याचा एवढा फायदा जाणवत नाही. त्यांच्यामधील फक्त ठराविक जंत मरतील आणि जे वेगळे जंत आहेत, वेगळ्या प्रकारचे जंत आहेत जे त्यांनी मरत नाही ते तसेच राहतील आणि ते त्यांच्या शरीरातील कस ओढून घेतील. आणि हे खूप साऱ्या जवळपास 95% शेळीपालकांना माहीत नाही आहे. त्यामुळे आपल्या शेळ्या खराब होऊ शकतात. आपल्या शेळीपालनामध्ये आपलं वजन वाढ जाणवत नाही, दूध उत्पत्ती जी आहे शेळ्यातून ती चांगल्या प्रकारे होत नाही, अशा स्वरूपातील हानी आपल्याला जाणवत असते. म्हणून मित्रांनो हा टॉपिक मला महत्त्वाचा वाटला आणि तुम्हाला तो शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मला खात्री आहे या व्हिडिओतून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारची माहिती मिळाली असेल. जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला विचारू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ह्या व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब लिहिलेलं आहे, त्याच्यावरती क्लिक करून नंतर घंटेचं चिन्ह येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याला ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल आणि अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळत राहतील. मित्रांनो ह्या यूट्यूब चॅनलवरती मी शेती, शेतीपूरक व्यवसाय, त्यामध्ये शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल आणि आपले शेतकरी बांधव ग्राउंड लेवलवरती म्हणजे शेतीपूरक म्हणून जे की जेही व्यवसाय करू शकतील अशा प्रकारे संपूर्ण व्यवसाय यूट्यूब चॅनलवरती मी घेऊन येत असतो. त्यामुळे यूट्यूब चॅनल तुम्ही जॉईन व्हा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. मित्रांनो आपण खूप लवकरात लवकर शेळी पालनाची एक ऑनलाईन ट्रेनिंग घेऊन येणार आहोत, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे तुम्हाला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. सबस्क्राईब जर तुम्ही केलं तर तुम्हाला ती ट्रेनिंग he free of cost पाहायला मिळेल आणि A to Z शेळीपालन आपण त्या ट्रेनिंगमध्ये कव्हर करणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.